नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 17 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 108. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी स्मिता साळवी यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझलेकडे वळूयात. गझलेचा मतला असा आहे: का करू रामायणाची रोज मी पारायणे, का करू रामायणाची रोज मी पारायणे, जर मला नाही पटत पुरुषोत्तमाचे वागणे, जर मला नाही पटत पुरुषोत्तमाचे वागणे. का महाभारत घडावे कृष्ण असताना तिथे, का महाभारत घडावे कृष्ण असताना तिथे, सर्वनाशाची कुणी होती ठरवली धोरणे. तू जवळ असलास की मन शांत असते एवढे, तू जवळ असलास की मन शांत असते एवढे, वाटते की सूर्यसुद्धा देत आहे चांदणे. जर व्यथा गोंजारली तर लागते वाढायला, जर व्यथा गोंजारली तर लागते वाढायला, सांत्वनाने दुःख होते का कुणाचे देखणे. जर भरारी घ्यायची तर कर मनाचे पंख तू, जर भरारी घ्यायची तर कर मनाचे पंख तू, शृंखला तोडायची तर तोड आधी पैंजणे, शृंखला तोडायची तर तोड आधी पैंजणे. का करू रामायणाची रोज मी पारायणे, जर मला नाही पटत पुरुषोत्तमाचे वागणे. स्मिताताईंची ही गझल कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि रोज नवनवीन गझलेचे हे तुम्हाला भाग कसे वाटतात नक्की अभिप्राय देऊन कळवा. उद्या पुन्हा भेटूच नवीन भागासोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.